नमस्कार, स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे 2 वाजलेले आहेत. आज आपण आलेलो आहे आपल्या प्लॉट नंबर जो नवीन लावलेला आहे त्याच्यात 1 नंबरमध्ये आलेलो आहे आपण. प्लॉट नंबर म्हणजे जुना जो 3 नंबरचा आहे त्याच्या बाबतीत आपण पाणी लावून आलो आहे. तर आपण रात्री ह्याच्यावर एक 2 तास पाणी सोडलं होतं, बऱ्यापैकी चांगलं ओलं झालं आहे. तर आज आपण बुरशीनाशक आणि कीटकनाशक ह्याला सोडणार आहे. तुम्हाला दाखवणार आहे तुम्हाला कुठलं कुठलं सोडणार आहे ते. तर बघू चला आज काय काय म्हणजे आपल्याला काम होतं आहे आपल्या ब्लॉकमध्ये. मित्रांनो, आपण पहिल्यांदा काय करतो तर आपण जो आपला 1800चा प्लॉट ना आहे, 1800 आणि अलीकडे एक आपलं तिकडलं 3 एकरातलं अलीकडे एक तुकडं आहे, म्हणजे 2500 ते 2500 रोपांवर एकत्र पाणी लावतो आणि राहिलेल्या 2,500-3,000 एकत्र पाणी लावतो. ते पाणी लावून आपण आज खत सोडणार आहे. तर ह्याच्यावर लावलं 1800 झाडावर. तर मित्रांनो, आता आपलं सगळं पाणी ही लावून झालेलं आहे, म्हणजे निसटलेलं ही बघून झालेलं आहे. तर आज आपली जी आहे ती दुसरी ड्रिचिंग आहे. तर दुसऱ्या ड्रिचिंगला आपण क्लोरो एकरी 250 ml आणि रोको आहे ते एक अर्धा किलो, या एका बॅलरला आपण 250 ग्रॅम वापरणार आहे. आपण 2500 झाडांना आपण एक अर्धा किलो रोको आणि एक अर्धा लिटर आपण क्लोरो सोडणार आहे. आपली अशी आपली दुसरी आहे ती ड्रिचिंग आहे. तर आपण पहिल्यांदा अर्धा लिटर ही ओतून घेणार आहे क्लोरो. तर मित्रांनो, आता आपला बॅलर पूर्ण भरलेला आहे. आपण आता इथूनच चालू करणार आहे. आता आपण <clears throat> motor चालू केलेली. तर आपण इथं 2500 झाडांना इथून टिल्लू मोटरने खत सुटतंय आणि राहिलेलं बाकीचं विहिरीवर आपण व्हेंचुरी बसवलेली, त्यांनी बाकीचं राहिलेलं खत सुटतंय. तर मित्रांनो, आता सकाळचे 7 वाजलेत. आपल्याला जरा उठायला उशीर झाला, त्याच्यामुळे आपण आता खत सोडायला आलेलो आहे. तर आपण राहिलेले ह्याला आपण आता खत सोडतोय. असं सकाळी असतं मस्तपैकी सूर्योदय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. पाणी पडायला चालू आहे. आता आपण सोडणार आहे ते ही व्हेंचुरी, आपण इथनं पाणी सोडतो, सॉरी पाणी म्हणतो, औषध सोडतो.
तर आपण पूर्ण व्हेंचुरीने बॅलर सोडत आणलेला आहे. बघू शकता, व्हेंचुरी आपली. मी तुम्हाला दाखवतो आता कुठला कॉक फिरवायचा असतो, कुठला हे करायचा असतो ते. पूर्ण आपलं सोडायचं झालेलं आहे. तर आपण ही रिटर्न आलं आहे. हे व्हेंचुरीचं कॉक हे जर सरळ केलं की पाणी रिटर्न फेकतं आणि बंद केला की पाणी वर वडतंय, म्हणजे असं खत सुटतं. आता आपला चालू आहे खत सुटायला. मित्रांनो, आता आपण सकाळचे 8 वाजले. आता आपण डिप्पी आडवा करून घेतलेला आहे. डिप्पी आडवा करून ह्यासाठी घेतला की आपल्या कांद्याला काय पाण्याचं नियोजन हुकतंय आपलं. म्हणजे कांदा उन्हामुळं तर बऱ्यापैकी जळून गेलेला आहे, पण जे राहिलं आहे त्याला आपण पाणी लावायसाठी आपण आज लावणार आहे पाणी. त्यासाठी आपल्याला केळीचं कॉक बंद करायच्यात आणि कांद्याचं जी कॉक आहे ती चालू करायच्यात. तर मित्रांनो, आत्ता सकाळचे 10:30 वाजले. आज आपण केळीवर पाणी लावलेलं आहे. तर आज आपला प्लॉट नंबरचा 3चं सबमेन 2चा आपण हे सोडणार आहे. 0946 आणलेलं आहे, ते सोडून आपण हे करणार आहे. मित्रांनो, आता संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत. आपण आज लाईट असल्यामुळे सिंगल फ्यूज आपण खोडव्यावर पाणी लावणार आहे आता. म्हणजे आपण कॉक फिरवून घेतल्यात. आपण सकाळी कांद्यावर पाणी लावलं होतं, तर आता ते बंद करून आपण खोडव्यावर पाणी लावणार आहे. तसंच आपल्याला आज भुईमुग भिजवायचं आहे, तर आपण आता सगळं कॉक हे फिरून घेतलं, तर आपल्याला डायरेक्ट आता मोटर चालू करून भुईमुग आपण दारी धरणार आहे आज. तर मित्रांनो, आता आपण भुईमुग भिजवायसाठी आलेलो आहे. तुम्ही भुईमुग बघू शकता, ह्या कंडिशनला आहे सध्या. पण आता पाणी चालू केलेलं आहे आपल्याला. आज ही वरची साईड एवढी राहिलेली आहे भिजवायची. तर मित्रांनो, आता 6 वाजलेत, लाईट गेलेली, थोडं बाकीचं राहिलेलं राहिलं आहे. पण आता गवत घेऊन चाललेलो घरी. बाया भुईमुग खुरपतात, आपला थोडा राहिला होता.